जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरवाडी, इयत्ता चौथी, विषय मराठी, कविता 11वी, नाखवादादा नाखवादादा, कवयित्री वसुधा पाटील. चला तर मग माझ्या पाठीमागे कवितेचे गायन करा.
नाखवा दादा, नाखवा दादा, खाली पल्याड न्याल काय? नाखवा दादा, नाखवा दादा, खाली पड्याल न्याल काय? खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय? खाली पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय? खाडी पल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान, सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. हिरव्या रानी शुभ्र ससे, सशांचे डोळे लाल लाल, त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग, उन्हात त्यांच्या संगे नाती पक्षी आपले फुलवून अंग. पाना पानात दवबिंदू, दवबिंदूंचे हिरे लाख, कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाख. आभाळात रंगीत ढग, ढगांमागे इंद्रकमान, कमानीवर घेऊन झोके, पाहायची आहे खाडीची शान. नाखवा दादा, नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय? नाखवा दादा, नाखवा दादा, खाडी पल्याड न्याल काय? सोनसळ्या कवडशा न नेऊन चालेल काय? नाखवा दादा, नाखवा दादा, खाडी पल्याड नेण्यासाठी काय घ्याल? काही नको सोन्या मला, पापीसाठी घुबरे घाल. काही नको सोन्या मला, पापीसाठी घुबरे घाल.
धन्यवाद.